Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्ग काढण्याची सोपी ट्रिक इथे बघणार आहोत. जर एकक स्थानी शून्य व पाच असेल, परत ऐका, एकक स्थानी शून्य व पाच हे अंक असतील तर त्या संख्यांचा वर्ग कशा पद्धतीने काढायचा ते आपण आज इथे बघणार आहोत. सुरुवातीला आपण इथे एकक स्थानी जर शून्य असेल, बघा एकक स्थानी जर शून्य असेल तर त्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा याची ट्रिक आपण इथे बघणार आहोत. जर आपल्याला वर्ग जर काढायचे असेल तर आपल्याला एक ते दहापर्यंतचे वर्ग हे आपले व्यवस्थित पाठ पाहिजेत. जर एक ते दहापर्यंतचे वर्ग जर पाठ असतील तर आपण कुठल्याही संख्येचा वर्ग इथे काढू शकतो. तर आपण एक ते दहापर्यंतचे वर्ग अगोदर इथे लिहून घेऊया. बघा, एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, त्यानंतर सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, त्यानंतर नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. ठीक आहे, अगोदर हे जे एक ते दहापर्यंत जे वर्ग आहेत ते वर्ग आपल्या अगोदर इथे पाठ पाहिजेत. आता जर आपल्याला एकक स्थानी शून्य असेल तर त्या संख्येचा वर्ग कशा पद्धतीने काढायचा, तर त्यासाठी आपण अगोदर पहिली जी संख्या ती घेऊया दहा. आता दहाचा वर्ग आपल्याला इथे काढायचा आहे. इथे एकक स्थानी कोणता नंबर आहे? शून्य आहे. मग शून्याचा वर्ग की काय येईल? शून्याचा वर्ग येईल दोन शून्य. ठीक आहे, शून्याचा वर्ग किती येतो? दोन शून्य. आणि त्यानंतर पुढे एक नंबर आहे, एकचा वर्ग किती? एक, तो आपण इथे लिहायचा. दहाचा वर्ग आपला झाला, लक्षात आलं. आता वीसचा वर्ग बघूया. ठीक आहे, आता वीसचा वर्ग आपल्याला काढायचा. मग इथे शून्य आहे, शून्याचा वर्ग किती? एकक स्थानी शून्य आहे, शून्याचा वर्ग दोन शून्य. आणि पुढे कोणता नंबर आहे? दोन, दोनचा वर्ग किती? चार. वीस वीसचा वर्ग किती झाला? चारशे. तीस घेऊया. ठीक आहे, तीसचा शून्याचा वर्ग दोन शून्य आणि तीनचा वर्ग नऊ, म्हणून तीसचा वर्ग झाला नऊशे. त्याच पद्धतीने बघा चाळीसचा वर्ग, शून्यचा वर्ग दोन शून्य आणि चारचा वर्ग सोळा, म्हणजे चाळीसचा वर्ग आपला झाला सोळाशे. अतिशय सोपी ट्रिक आहे. शून्य जर एकक स्थानी जर शून्य असेल तर आपण अगदी झटपट असे वर्ग काढू शकतो. त्याच पद्धतीने आपण पन्नासचा वर्ग घेऊया. इथे बघा शून्यचा वर्ग दोन शून्य आणि पाचचा वर्ग पाचा पाचा पंचवीस, हा झाला पन्नासचा. याच पद्धतीने साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. आता आपण इथे नव्वदचं घेऊया. मधले नंबरही त्याच पद्धतीने आपण काढायचे आहेत. शून्याचा वर्ग दोन शून्य आणि नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी. ठीक आहे. आता आपण शंभरचा वर्ग बघूया. शंभर ही तीन अंकी संख्या झाली. शंभरचा वर्ग, मग ह्या शून्याचा वर्ग किती येईल? शून्याचा वर्ग दोन शून्य आणि शून्य नंतर दहा हा नंबर येतो, मग दहाचा वर्ग किती? शंभर. तो आपण इथे लिहायचा. ठीक आहे, म्हणजे शंभरचा वर्ग आपला या पद्धतीने येतोय. लक्षात आलं? एकक स्थानी जर शून्य असेल तर या पद्धतीने आपण अतिशय सोप्या ट्रिकने इथे आपण हे वर्ग काढू शकतो. आता एकक स्थानी जर पाच असेल, बघा एकक स्थानी जर पाच असेल तर आपण हे वर्ग कशा पद्धतीने काढायचे? हं? बघा आता एकक स्थानी जर पाच असेल तर आपल्याला वर्ग काढायचा आहे. आपले एक ते दहापर्यंत जे हे जे वर्ग आहेत ते आपले सर्व पाठ हवेत. ठीक आहे, आता आपण पहिला नंबर घेऊया पंधरा. ठीक आहे, पंधरा हा नंबर घेतला, पंधराचा वर्ग आपल्याला काढायचा आहे. तर पाचचा वर्ग किती येतो? पाचचा वर्ग येतो पंचवीस, तो आपण तसंच लिहिला. त्यानंतर आता पंचवीस लिहिल्यानंतर पाचच्या पुढे किती नंबर आहे? एक. ठीक आहे, आता एकच्या पुढचा नंबर कोणता येतो? दोन येतो. मग एकच्या पुढचा नंबर जो दोन येतो त्या एकचा आणि दोनचा हा आपल्याला गुणाकार करायचा आहे. म्हणजे दशकस्थानी जो अंक असतो त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा आणि त्याचा दोन्हींचा गुणाकार करायचा. मग एकच्या पुढे येतो दोन, मग एक दोन दोन. ठीक आहे, म्हणजे पंधराचा वर्ग किती आला? दोनशे पंचवीस. आता पंचवीसचा वर्ग बघूया. ठीक आहे, पाचचा वर्ग किती येतो? पंचवीस, तो तसाच लिहायचा. ठीक आहे, आता इथे किती नंबर आहे? दोन. दोनच्या पुढचा नंबर किती येतो? तीन. मग बे त्रिक किती येते? सहा.
म्हणजे पंचवीसचा वर्ग किती आला? सहाशे पंचवीस. पुढे बघा पस्तीस. पस्तीसचा वर्ग काढायचा आहे. पस्तीसचा वर्ग काढताना अगोदर पाचचा वर्ग किती? पाचा पाचा पंचवीस. त्यानंतर इथे किती नंबर आहे? तीन. तीनच्या पुढचा नंबर किती येतो? चार. तीन चौक बारा. आपण इथे लिहायचे आहे बारा, म्हणजे पस्तीसचा वर्ग आला बाराशे पंचवीस. ठीक आहे. पुढे बघा पंचेचाळीसचा वर्ग. पाचाचा वर्ग किती? पंचवीस. आता इथे किती नंबर आहे? चार. चारच्या पुढचा नंबर किती येतो? पाच. चारा पंचे किती? वीस. चारा पंचे वीस. म्हणजे हा जो नंबर असतो दशम स्थानाचा, त्याच्या पुढचा जो अंक असतो त्याच्या पुढच्या अंकाची आणि त्याची काय करायची आहे? मल्टिप्लिकेशन करायची, म्हणजे त्याचा गुणाकार करायचा. लक्षात आलं? आता बघा आपण पुढे घेऊया पंचावन्न. पंचावन्नचा वर्ग किती? पाचचा वर्ग पाचा पाचा पंचवीस. आणि इथे जे पाच आहे त्या पाचच्या पुढचा अंक किती? सहा. म्हणजे पाच सक किती? तीस. लक्षात आलंय? पासष्टचा वर्ग बघूया आपण. पाचा पाचा पंचवीस आणि सहाच्या पुढचा नंबर येतो सात. सहावी सत बेचाळीस. ठीक आहे. हा झाला पासष्टचा वर्ग. म्हणजे कितीही मोठी संख्या असेल तर आपण त्याचा वर्ग झटपट काढू शकतो. म्हणजे एकक स्थानी जर पाच असेल आणि किती मोठी संख्या असेल तर तो वर्ग आपण झटपट काढू शकतो. आता बघा आपण इथे नाईंटी फाईव्ह घेऊया, म्हणजे पंच्याण्णव घेतला. ठीक आहे. आता पाचाचा वर्ग किती? पंचवीस तो आपण लिहिला. आणि नऊचा पुढचा नंबर किती येतो? दहा. नऊ दहा किती? नव्वद. हा झाला आपला पंच्याण्णवचा वर्ग. आणि पुढे बघा एकशे पाच हा नंबर घेतला आपण. ही तीन अंकी संख्या झाली. एकशे पाच हा नंबर घेतला. पाचचा वर्ग किती? पंचवीस. आणि पुढे आहे दहा. दहाच्या पुढचा अंक किती? अकरा. अकरा आणि दहा एकशे दहा. अकराचा आणि दहाचा गुणाकार करायचा. ठीक आहे. बघा अकरा गुणिले दहा, दहा दहा एक दहा, हातचाला एक, दहा एक दहा आणि एक अकरा, आले एकशे दहा. आपण इथे एकशे दहा लिहिले, म्हणजे एकशे पाचचा वर्ग किती आला? अकरा हजार पंचवीस. लक्षात आलं? आपण अतिशय सोप्या अशा ट्रिकने इथे एकक स्थानी शून्य आणि पाच असेल तर त्या संख्यांचे वर्ग कशा पद्धतीने काढायचे इथे बघितलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एकक स्थानी जर शून्यही नसेल आणि पाचही नसेल तर त्या संख्यांचे वर्ग कशा पद्धतीने काढायचे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपण नेक्स्ट व्हिडिओ आपण याच्यावरतीच घेणार आहोत. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.